ऍक्च्युली झालंय का सुरू? झालं वाटतं सुरू. इकडचं अर्ध ना जे असेल ना याच्यात जाईल आपल्याला ऍक्च्युली ना स्मार्ट बोर्डवर इथपर्यंतच दिसेल ते. समजलं की नाही? आपण एवढं करूया मग, ठीक आहे. असंच घ्यावं लागेल, किंवा एवढी जी जागा आहे ना ही ती तुमची तुम्ही कव्हर करणार. समजलं की नाही आता? हा,
सर तिकडे बघा सर. सर तीन जण बसले आहे. वेदा, श्रवण आणि सुशील. दिसतं दिसतं.
कुठे? हा, हे बघा
मी
असं दिसेल. म्हणजे वर्गात तुम्ही काय करतायत ना, इथं सगळे पालक पण बघतील घरी आता.
सर पण असं पालक सर सुशीलला पाठवून गेलेले.
ते आमचे पालक कामावर, ते आमचे पालक कामावर जातात.
हे सर्व रेकॉर्ड होत आहे. तुमचे पालक नाही, इतर मुलांचे पण पालक बघणार आहेत, जे मग बाकीचे बघतात ते.
तर दुसरे सांगितलं पण.
लक्षात घ्या. हा,
सर सुशीलला आणि ते दिसतं मला.
चला इकडे लक्ष द्या आता. एखाद्या शब्दाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागताना त्या शब्दाचे मूळ रूप बदलते. बदललेल्या रूपाला सामान्य रूप असं म्हणतात. उदाहरणार्थ बघा हा, घोडा, तर त्याचं सामान्य रूप काय झालं? घोड्याचे, म्हणजे सामान्य रूप घोड्या म्हणतात फक्त.
घोड्याचे.
घोड्याचे काय झालं? घोड्या या शब्दाचे सामान्य रूप आहे. समजलं का नाही? उदाहरणार्थ समजा आपण उदाहरण कोणतं घेऊया? शाळा घेऊ. ठीक आहे. हा शब्द तुम्ही शाळावरून एखादं वाक्य बनवा बरं.
शाळा. शाळा सुंदर आहे.
मी शाळेत जाते. मी आता ऍक्च्युली दिसणार नाही मी जे लिहितोय ते,
शाळेत जाते. आम्ही आहो तिथे.
इकडे लिहितो मी. मी शाळेत जाते. आता ऍक्च्युली ना मूळ शब्द काय होता आपला? शाळा. मूळ शब्द काय होता? शाळा.
शाळा.
तर त्याचं काय झालं?
शाळे.
त्याला त लावताना आपण डायरेक्ट त्याला त लावून दिला का? मी असं लावून दिला का डायरेक्ट शाळा त?
नाही.
तर त लावण्याच्या आधी शाळा तर काय झाला? शाळे झाला ना. मग याला म्हणायचं सामान्य रूप. याला काय म्हणायचं?
सामान्य रूप.
आलं का लक्षात? तर शाळा शब्दाचं सामान्य रूप काय झालं?
शाळे.
शाळे. आलं का लक्षात? आता हे वाक्य बघा, वाड्या, वाडा, वाड्याचे. आता वाडाचा काय झाला? वाड्या झालं. मग वाडाचं सामान्य रूप काय झालं इथं? वाड्या. आलं का लक्षात? म्हणजे जर तुम्हाला शेवटी हा जो जोडतो याला म्हणतात प्रत्यय. काय म्हणतात?
प्रत्यय.
शब्दाला जर आता ऍक्च्युली कसं दिसतंय मला मोबाईलवर बघायला पाहिजे. एखाद्या शब्दाला जर तुम्ही प्रत्यय लावायचा असणार, प्रत्यय लावताना ते शब्दाचं काय होत असतं? सामान्य रूप. काय होत असतं?
सामान्य रूप.
आलं लक्षात? दुसरे बघा खाली दिले त्यांनी, गुरु गुरुने.
काय? गुरु गुरुने.
मग गुरुचं सामान्य रूप काय झालं?
गुरु गुरु
सामान्य रूप जरी झाला त्याच्यात काही बदल झाला का?
नाही.
म्हणजे काही शब्द असे असतात की त्याला प्रत्यय जरी लावलं तर प्रत्यय लावताना त्याच्यात बदल होत.
नाही.
जसं बायको, बायकोचा, बायकोने, लागलं का? काही बदल झाला का?
नाही.
नाही. समजलं की नाही? ठीक आहे.
कंपास.
समजलं ना? मग मला आता मी एक वाक्य सांगतो हा, तर तुम्ही मला त्याचं सामान्य रूप सांगा. मी प्रत्यय मी तुम्हाला शब्द पण देतो आणि प्रत्यय पण देतो. ठीक आहे. म्हैस आणि प्रत्यय लावायचे तुम्हाला ला.
म्हैसला.
सांगा.
म्हैसला. म्हैसला.
हा,
म्हैसला. म्हशीला. म्हशीला. म्हशीला.
मला सामान्य रूप काय होईल ते सांगा म्हशीचं.
म्हशीला. म्हशीला. म्हशीला.
हा, व्हेरी गुड. सामान्य रूप काय झालं?
म्हशी.
म्हशी. आणि मग त्याला तुम्ही ला लावू शकता. मग हे झालं सामान्य रूप. समजलं सगळ्यांना सामान्य रूप? मूळ कोणत्याही शब्दाला, मूळ शब्दाला प्रत्यय लागताना त्या शब्दाचं काय होत असतं? सामान्य रूप होत असत. आला लक्षात? हा, चला मग आता आपण प्रत्यय जे लागतात ना शब्दाला, जे आपण मी लावतो ना, आता ला लावला आपण, ने, बाय, चा, ने, त शेवटी लावतो ना, याला म्हणतात विभक्ती प्रत्यय. मग आता हे विभक्ती प्रत्यय किती प्रकारचे असतात बघा. नाम किंवा सर्वनाम यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध विकारांनी दाखवले जातात, त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात. म्हणजे क्रियापदाशी म्हणजे नाम किंवा जे नाम आलंय वाक्यामध्ये त्याचा आणि क्रियापदाचा काय संबंध आहे, मग हे संबंध दाखवणारा म्हणजे त्या विकारांना काय म्हणतात? विभक्ती असं म्हणतात. आता विभक्ती प्रत्यय बघा, आता अशा इतक्या प्रकारचे विभक्ती असतात. विभक्ती या 8 प्रकारचे असतात. किती?
8.
प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी,
चतुर्थी, पंचमी, सप्तमी,
संबोधन.
संबोधन.
संबोधन म्हणजे एखाद्याला संबोधन करणे म्हणजे हाक मारणे. ठीक आहे. संबोधन म्हणजे काय? हाक. ठीक आहे. आता प्रत्यय हे एकवचनी पण प्रत्यय असतात आणि अनेक वचनी पण प्रत्यय लागू शकतात. आता मी जर म्हटलं समजा म्हशीला केलं तुम्ही, हा म्हशीला, मग जर अनेक म्हशी असतील तर काय म्हणणार तुम्ही?
म्हशी.
ना, बरोबर की नाही? हा, म्हणजे एक वचनामध्ये ला लागतो आणि एक वचनामध्ये ना लागतो. समजलं तुम्हाला हे? प्रत्यय एक वचनी पण असतात आणि अनेक वचनी पण असतात. याच्या पुढे नाही जायला पाहिजे, इथपर्यंतच दिसतंय. ठीक आहे, जरा कमी केलं तर चाललं असतं. अरे चला कुठे गेला? प्रथमा विभक्तीमध्ये एक वचनाला प्रत्यय लागत नाही आणि अनेक वचनाला पण प्रत्यय लागत नाही आणि त्याचा कारक अर्थ असतो कर्ता.
नाही. नाही.
मी जसं पुढे उदाहरण दिलं ना तुम्हाला समजेल. ठीक आहे. दुसरं आपण बघूया सलाते सलानाते. सलाते सलानाते. एक वचनामध्ये स लागतो, ल ला लागतो. क्या आपण म्हणतो ना स मुलास बालकास शाळेत सोडले तर स लागला की नाही शेवटी बालकाला, बालकास. आपण आपणास असं लिहितो की नाही आपण, तर हे प्रत्यय लागतात सलाते सलानाते. द्वितीयाचं येते हे. आणि हे द्वितीय प्रत्यय कोणाला लागतो? कर्माला लागतो. वाक्यामध्ये कर्त्याला प्रथमा लागते, कर्माला कर्मा. नंतर तृतीया. तृतीया आहे नेएशी निही इशी, पाठ करून ठेवायचे. आणि द्वितीया आणि चतुर्थीचे सारखेच आहेत. द्वितीय आणि चतुर्थीचे प्रत्यय कसे आहेत? सारखेच आहे. इथं पुढं बस रे तू सुशील, पुढं बस. पंचमीचा असतो ऊन ऊन, तिथं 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 श्रवणच्या पुढं. हा इथं सरा का? ठीक आहे. पंचमीचं काय आहे? ऊन ऊन. षष्टीचं आहे चाचीचे चेचाची. सप्तमी तईया तय्या. आणि संबोधनामध्ये एक वचनाला प्रत्यय लागत नाही आणि अनेक वचनांना काय लागतो? जसं मुलांनो, मुलांना हाक मारायची असेल तर मी काय म्हणेल? मुलांनो. एक वचनाला तर प्रत्यय लागतच नाही. ठीक आहे. आणि हे कारक अर्थ आहेत ते नंतर सांगेल तुम्हाला मी. करण संप्रदान म्हणजे हे इथं दान जात असते एक वस्तू. अपदान म्हणजे एखादी, अपदान म्हणजे एखाद्या वस्तूपासून एखादी वस्तू दूर जाणे. ठीक आहे. म्हणजे मी गावाहून आलो असं म्हणतो ना आपण, मी गावाहून आलो, कोणता प्रत्यय लागलं? हून. आणि गावाहून तुम्ही दूर आले की नाही म्हणजे, म्हणून त्याला अपादान. संबंध, इथं काय असतो? संबंध असतो. संबंध म्हणजे काय? चा ची चे.
शाळेची बस छान होती. हा, आता शाळेची आणि बस म्हणजे शाळा आणि बसचा संबंधही नाही, तर म्हणून ते प्रत्यय लागतात. चाचीचे असतो की तिथं काय असतो? संबंध. आणि अधिकरण म्हणजे अधिकरणचा अर्थ होतो जागा. अधिकरणचा अर्थ काय होतो?
जागा.
ठिकाण, जागा. आता इथं त, त किंवा ई किंवा आ, त कधी लागतो? समजा मी घरात अभ्यास करतो, मी घरात अभ्यास करतो, घरात आराम करतो, तर घर, घरला घर आहे, घर, त्याला प्रत्यय जर लावलं तर घरात होऊन जाईल. तर ही जागा आहे की नाही घर म्हणजे, म्हणून तिथं अधिकरण म्हणतात. आणि हे हाक मारतात. आलं लक्षात? आपण प्रश्न बघून मग तुम्हाला समजेल. आता त्यांनी उदाहरण दिलं बघा इथं. शब्द कोणता घेतलाय? फुल. नाम कोणता घेतलाय? फुल. फुलाला प्रत्यय लावले बघा. प्रथमामध्ये प्रत्यय लागतो का? नाही, म्हणजे फुल आणि फुल आणि फुलच होईल, एक वचन पण. आणि द्वितीयाचे कोणते? सलाते सलानाते. हे बघा, फुलास फुलाला, आणि इथं सलानाते, फुलास फुलाला, फुलांना. ठीक आहे. आता नेशी, फुलाने फुलाशी, अनेक वचनामध्ये हे लागतात, फुलांनी फुलांशी. चतुर्थीमध्ये तेच लागतात, फुलास फुलाला, फुलास फुलाला फुलांना. ऊन ऊन, फुलाऊन फुलून, फुलांहून, अनेक वचन आहे. चाचीचे फुलाचा फुलाची फुलाचे, फुलांचे फुलांच्या फुलांची, अनेक वचन. कळतंय ना? आता त हे बघा, फुलात जागा झाली की नाही? कुठे आहे? मकरंद फुलात गोळा करतो. मकरंद कुठं असतो? फुलात, म्हणजे जागा झाली ती, मग त्याला अधिकरण म्हणतात त्याचं. आणि अनेक वचन असेल तर अनेक फुलां अनुस्वार असतो त्याचा. याला काय लागतो? फुला, फुला रे फुला. मला जर फुलाला हाक मारायची तर मी कसं बोलेल? अरे फुला असं म्हणेल ना. आणि अनेक वचन असतील तर फुलांनो, बरोबर ना? समजलं मग हे? हा, हे प्रत्यय लागतात. आता मला फक्त सांगायचं, आता उत्तर देऊ आपण नमुना प्रश्न. हा, सलाते सला नाते हे कुठले सांगा मला?
द्वितीय.
द्वितीय आणि चतुर्थी.
चतुर्थ.
द्वितीय आणि हा प्रश्न बऱ्याच वेळा येतो, सारखे असतात ते, लक्षात ठेवा.
चतुर्थ. महेशने.
चला आता महेश फुटबॉलचा काय, महेश फुटबॉलचा संघ तयार केला तर काय वेळ लागेल रे?
महेशने.
महेश ने, बरोबर की नाही?
सर उत्तर दाखवा ना.
उत्तर झाकले जाणार ती.
काका तिथल्या.
कापू आता.
हा.
ने कोणत्या विभक्तीचा प्रत्यय सांगा मला. ने एशी नी नी इशी.
द्वितीय.
हा
द्वितीय.
कोणता आहे ग? काय तू झोपलेली आहे फक्त. हे बघा, दिसत दिसत नाही इकडे, सरक सरक इकडं.
द्वितीय.
हा ही झोपलेली आहे बरं का. मागे सरक, अजून दिसत नाही.
सर समीर दिसतं का?
का दिसत नाही? हा ऍक्च्युली ते थोडं मागे जातं म्हणून दिसत नाही.
सर समीर दिसतं का? समीर सर समीर दिसतंय, समीर.
ने एशी तृतीयाच आहे.
नेशी.
कितवीच आहे? तृतीया विभक्तीच आहे. व्यसन करणे आरोग्य घातक आहे. आरोग्यात, आरोग्याच्या, आरोग्यास, आरोग्यानी.
आरोग्य.
आरोग्यास कोणती विभक्ती आहे?
तळाव.
सला ते सला ते द्वितीया.
द्वितीय चतुर्थ.
ते द्वितीय आणि चतुर्थी मध्ये पण फरक आहे, ते पुढे सांगतो मी तुम्हाला. सुरेश आज सकाळीच मुंबई टिंबटिंब गेला. मुंबईहून, मुंबईकडे, मुंबईला, मुंबईने.
मुंबईला.
मुंबईहून गेला.
मुंबईला.
आला असेल तर मुंबईहून आला म्हणशील ना, गेला मुंबईला.
ला. मुंबईला.
सला ते सला नाते कोणती विभक्ती? द्वितीय आणि चतुर्थी.
काय झाला?
तलावात मासे सोडले. तलावास, तलावास कोणता येईल? त कोणता आहे मग? त ई आ, त ई आ, त ई आ, त ई आ. कोणती विभक्ती आहे?
सप्तमी.
सप्तमी. व्हेरी गुड. लक्ष देऊन ऐकत नाहीस का? हा सप्तमी. तक्ता पाठ करायला लावला ना मी तुम्हाला. हा बघा हा तक्ता हे बघा, त ई आ, त ई आ. हा चला पुढचं पाचवा प्रश्न सांगा.
पाचवा.
अजय लग्न आहे.
अजयचे लग्न आहे.
हा साचीचे चे चाची. पंचमी. षष्ठी, षष्ठी, षष्ठी. मुलांनो इकडे या. कोणता आहे विभक्ती आहे? संबोधन. एक वचन का अनेक वचन?
अनेक वचन.
अनेक वचन. चला प्रश्न क्रमांक 7 ते 10.
सोडू.
खालील
विभक्ती प्रत्यय निवडून अधोरेखित शब्दास लावा. तलाव बदक पोहतो. कोणती विभक्ती आहे? तला तया तय्या.
द्वितीय.
सप्तमी.
सप्तमी आहे. तय्या तय्या.
सप्तमी तैया तैया.
हे बघा
सप्तमी.
कोणती विभक्ती आहे? सप्तमी आहे ना.
सप्तमी तैया तैया तैया.
तय्या. नेक्स्ट, माणूस घर राहतो.
माणूस घरात राहतो.
माणूस
घरात.
सप्तमी.
कोणती विभक्ती आहे? सप्तमी. व्हेरी गुड, आ गए अभी लाईन पे. मोर पिसारा फुलविला.
मोराने पिसारा फुलविला.
कोणती विभक्ती?
द्वितीया.
ने एशी निही इशी.
तृतीया. तृतीया.
तृतीया.
तृतीया.
तृतीया.
सकाळ मी व्यायाम करतो.
सकाळी.
सकाळी व्यायाम करतो.
सकाळहून
सकाळी.
ई प्रत्यय लागेल त्याला, ई.
सप्तमी.
तय्या तय्या सप्तमी.
सप्तमी सप्तमी.
चला, खालील प्रत्येक शब्दाच्या विभक्तीचा अचूक पर्याय ओळखा. हा, आजोबांना.
आजोबांना.
तृतीय. तृतीय.
आजोबांना.
चतुर्थी नाही.
द्वितीया.
द्वितीय.
द्वितीयाला सला ते सला ना ते असतं. हा बरोबर ना, बरोबर. सला ते
चला.
हा हा प्रथमा आपलं द्वितीया का चतुर्थी. मग आता बघा, आता हे तुम्हाला जे मागं सांगितलं होतं ना मी, पहिला तक्ता कुठे गेला तो, हा कर्माला लागतो, कर्माची विभक्ती असते.
आणि
आणि संप्रदान, इथं एखादी वस्तू दान जात असते.
म्हणजे कर्म.
समजा मी वाक्य देतो तुम्हाला, आजीने आजीने नातवाला नातवाला गोष्ट सांगितली, गोष्ट सांगितली.
चतुर्थी. चतुर्थी.
आता इथं ला प्रत्यय लागलाय की नाही?
हो.
मग हे नेमकं द्वितीयाचं आहे का चतुर्थीचं आहे?
चतुर्थी. चतुर्थी. चतुर्थी.
अरे आता बेल झाली.
खेळाची सुट्टी झालेली सर्व विद्यार्थ्यांनी खेळायला लावा.
चतुर्थी.
इथं ना आजीने जी गोष्ट सांगितली ना,
म्हणजे ती गोष्ट
ती गोष्ट त्या नातवाला जवळ जाते ना, बरोबर की नाही? म्हणून तिथं कोणती विभक्ती येईल? चतुर्थी.
सर लिहून घ्या.
चला आपण पुढे जाऊया. मग इथं काय येईल सांगा? आजोबांना,
द्वितीया.
तृतीय, चतुर्थी.
आजोबांना दिली असं काहीतरी होईल ना. पण आता द्वितीय पण असू शकते, चतुर्थी पण असू शकते इथं ऍक्च्युली ना.
अचूक.
हा, पाठीमागे उत्तर दिलेले बघ बरं काय.
अचूक परी. काय चाललंय?
दहावा.
10 11वा
अकरावा. अकराव्याचा चौथा.
चतुर्थी ना. हा, आजोबांना दिली, नातवाने
अभ्यासाने.
हा अभ्यासाने, ने निही इशी
दुसरा. तृतीया.
तृतीया,
द्वितीया. द्वितीया.
तृतीया ना. संध्याकाळी ई तय्या तय्या
सप्तमी.
तय्या सप्तमी.
सप्तमी.
द्वितीय.
द्वितीया, द्वितीयाला काय लागतो? सलाते सलानाते.
पहिला.
महेशने.
नाही ना ग, नेशी निशी ही तृतीयाच आहे.
दुसरा. दुसरा.
दुसरा दुसरा.
सलाते सलानाते, बरोबर ना. पंचमी
पंच पहिला.
ऊन ऊन, पंचमीचं काय असतं?
ऊन ऊन.
आता सामान्य रूप ओळखायचं तुम्हाला. दशरथाने धनुष्याला बाण लावला.
पहिला. तिसरा.
दशरथ.
तिसरा, बरोबर भावेश. दशरथ नाही, दशरथा झालं ना ते.
हा.
प्रत्यय लागण्याच्या आधी दशरथ काय झालं?
हा.
दशरथा झालं ना, त्यालाच सामान्य रूप म्हणतात. त्याने कोल्ह्याला खूण केली.
दुसरा. त्याने दुसरा चौथा.
पहिला. तिसरा. तर दुसरा.
पहिला कोल्ह्याचा खून केला.
ऍक्च्युली एक पण बरोबर नाही इथं, ऍक्च्युली एक पण बरोबर नाहीये. काय उत्तर पाहिजे होतं त्याचं?
कोल्हा त्याने.
कोल्ह्या पाहिजे होतं. हा प्रत्यय लागला त्याच्या आधी कोल्ह्या झाला ना, तर कोल्ह्या कुठंच नाहीये ऍक्च्युली. हे खोडून द्यायला पाहिजे, एवढंच पाहिजे होतं. हा, वाड्याचे जुने बांधकाम जुने आहे.
वाड्या
वाड्याचे.
वाड्या काय येईल?
वाड्या वाड्या. वाड्या.
सामान्य रूप काय येईल? वाड्या. 19वा सांगा.
खालील
चार प्रत्यय दिले, त्यापैकी विभक्तीचा कोणता प्रत्यय हा विभक्तीच्या दोन प्रकारात येतो?
ना.
ना दोन प्रकारात येतो ना,
ने.
चतुर्थी.
नाही.
द्वितीय आणि चतुर्थी मध्ये येतो.
चतुर्थी.
चला ते
सलामे.
चला ना. बाबांनी विमानाने प्रवास केला. कारकार्थ ओळखायचा आता हा तुम्हाला. कारकार्थ हे बघा, पहिल्या ह्याच्यात सांगितलं होतं तुम्हाला मी, कारकार्थ हे कारकार्थ ओळखायचे हा. बाबांनी विमानाने प्रवास केला. आता विमान नाही नाही अधिक याला म्हणतात साधन. साधन वापरला की नाही, मग साधन इथं इथं ऍक्च्युली इथं ना कुठे गेलं ते,
संप्रद.
इथं करण, करणचा अर्थ काय होतो? साधन. करणचा अर्थ काय होतो?
साधन.
ठीक आहे. हे बघा विमानाने, बरोबर ना.
करण.
म्हणजे जेव्हा आपण एखाद्या वस्तू काही काम करताना साधन वापरतो की नाही, हाताने लिहितो, पायाने चालतो, साधन आहेत ना ती. विमानाने जातो, म्हणून तो तिथं ने प्रत्यय आला तर समजायचं तिथं कारकर्ता काही करण, कोणता येईल?
करण. करण. करण.
करण म्हणजे साधन. हा, आलं लक्षात? पुढं स हा प्रत्यय कोणत्या विभक्तीमध्ये वापरला जातो? दोन अचूक पर्यायांमुळे.
तृतीया.
हा हा, हे तर किती वेळा आलाय प्रश्न.
चतुर्थी.
हा, कोणत्या पर्यायात षष्ठी विभक्ती प्रत्यय वापरला आहे? षष्ठी, षष्ठी मध्ये काय येतो? चाची चे चे च्या
चाचीचे. दुसरा आणि चौथा.
दुसरा आणि
चौथा.
खालीलपैकी कोणत्या संबोधन विभक्ती आहे?
पहिला आणि तिसरा.
सौरव गौरव.
पहिला.
विज्ञान न.
हे आणि अजून एक कोणता आहे?
पहिला.
पहिला. का बरं? हे प्रथमा एक वचनामध्ये विभक्ती लागत नाही. इकडे लक्ष द्या, हे बघा इथं एक वचनामध्ये प्रत्यय लागत नाही.
न.
मग मला एखाद्या सौरभला हाक मारायची इथं, तर सौरभला मी काय लावेल?
नाही.
सौरभच म्हणेल, बरोबर की नाही?
सौरभ.
समजला ना? प्रत्यय लागेल का त्याला?
नाही.
म्हणजे एक वचनात प्रत्यय लागत नाही आणि अनेक वचनात कोणता प्रत्यय लागतं?
नाही.
नो, संबोधन मध्ये.
नो.
हा, संपलं का? काय अडचण आहे का विभक्तीमध्ये आता?
नाही.
किती सोपं आहे, शिकवलं तर सगळं सोपं आहे. ओके.